तर मंडळी, आज आपण मिक्स भाजी तेही गाजर, कांदा आणि बीन्सपासून एवढी छान आणि चविष्ट भाजी बनवणार आहोत. चला तर मग पटकन सुरुवात करूया. त्या ठिकाणी गाजर गोल आकारामध्ये चिरून घेतलेत मी आणि जे श्रावणी घेवडा आहे तो सुद्धा लांबसडक चिरून घेतला आहे. आणि या ठिकाणी लागणार आहे आपल्याला तीन ते चार कांदे घेतले आहेत. तर कांदे आपल्याला खूप जास्त बारीक करायचे नाही किंवा लांब सडक पण चिरायचे नाही. चौकोनी आकारामध्ये आपल्याला कांदे हे कापून घ्यायचे, म्हणजे मीडियम साईजचे चौकोनी आकारामध्ये. जेव्हा आपण बाहेर हॉटेलमध्ये मिक्स भाजी घेतो त्यामध्ये फ्लावर्स, गाजर, वाटाणा, बीन्स, श्रावणी घेवडा हे सगळे घातलेले असते. आज आपण फक्त गाजर, बीन्स आणि कांद्याची भाजी मिक्स भाजी बनवणार आहोत. आता स मसाला करण्यासाठी फक्त मी शेंगदाणे आणि तीळ भाजून घेणार आहे. तर अर्धी वाटी शेंगदाणे आणि तीन ते चार चमच इथं तीळ घेतलेले आहेत. आता हे दोघी मिश्रण आपल्याला भाजून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये आपल्याला पूर्णतः थंड झाल्यानंतर वाटून घ्यायचे. खूप जास्त आपल्याला मसाल्याची गरज पडत नाही किंवा वाटण वाटायची गरज नाही. आता जे शेंगदाणे जे तीळ आहे ते आपल्याला भाजून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे कोरडे. आता तीच कढई घ्यायची, तर त्या कढईमध्ये आपल्याला जे भाज्या चिरून ठेवल्या होत्या आपण, कांदा, शिमला मिरची आणि सॉरी बीन्स आणि गाजर, ते आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचे आणि दोन ते तीन मिनटं वाफेवर चांगले होऊ द्यायचे. त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचे नाही, फक्त वाफेवरच आपल्याला हे भाज्या होऊ द्यायचे. फक्त मीठ घालायचं आहे एक चमचा, म्हणजे कांदा जो हा आपण चिरलेला आहे, कांदा, गाजर आणि श्रावणी घेवडा पटकन मऊ व्हावं किंवा पटकन शिजावं म्हणून यामध्ये आपल्याला फक्त एक छोटा चम्मच इथं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे का ते भाज्या हा पटकन शिजतात आणि मऊ देखील पडतात, फार जास्त वेळ लागत नाही. म्हणून अगदी आपल्याला थोडंसं एक चमचा इथं मीठ घालून घ्यायचं आहे. खूप जास्त नाही, फक्त एक चमच्यामध्येच मीठ घालून घ्यायचं आहे आणि वाफेवरच आपल्याला ही भाजी होऊन होऊ द्यायची आहे. आता भाजी शिजली का दाबून बघायचं, गाजर दबल्या गेलं की समजून जायचं आपली भाजी तर परफेक्ट झाली आहे, म्हणजे खूप जास्त वेळ लागणार नाही आपल्याला भाजी करू तेव्हा. आता जे शिजलेल्या भाज्या आहेत ते आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि त्याच कढईमध्ये आपण फोडणी करून घेणार आहोत. आता ह्या भाज्या आपण थोडं साईडला ठेवून देऊ आणि त्याच कढईमध्ये आपण फोडणी करायची. तर त्या कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचे. आधी तर एक पळी तेल घातलं होतं आणि आता एक पळी तेल घातलं आहे. आता तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपल्याला जिरं घालून घ्यायचे आणि मोहरी घालून घ्यायची. जिरं मोहरी छान तडतडली की त्यातच आपल्याला बारीक चिरलेला लसूण जो आहे तो त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. आणि लसूण चांगला ब्राऊन झाला की त्यात दोन कांदे बारीक चिरलेले घेतले आहेत. कारण आधी कांदे तीन ते चार कांदे चौकोनी आकारामध्ये मोठ्या आकारामध्ये कापून घेतले होते शिजताना आणि नंतर फोडणीमध्ये आपल्याला दोन ते तीन कांदे घालून घ्यायचे. आता कांदा पटकन मऊ हो याच ठिकाणी मी अर्धा चम्मच इथं मीठ घातले. आधी पण भाजीमध्ये मीठ घातलं होतं आणि नंतर आता इथं अर्धा चम्मच, एक चमचा हळद घालून घ्यायची, लाल तिखट घालून घ्यायचे, धणा पावडर आणि गरम मसाला. घरातले जे कोरडे मसाले असतात आपल्या मसाल्या डब्यामध्ये ते त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि पूर्ण मसाल्यामध्ये हा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि ज्या भाज्या शिजलेल्या होत्या आपण साईडला काढल्या होत्या, गाजर, बीन्स आणि कांदा. ते शिजलेल्या भाज्या ज्या आहेत त्या आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचे. आता कांदा हा पटकन मऊ व्हावं आणि पटकन ग्रेव्हीला चांगला तरिंग यावं म्हणून आपण थोडंसं अगदी पाणी घातले, अगदी अर्धा कप पाणी घालून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. आता त्यात मी जे कूट तयार केला होता आपण शेंगदाणे आणि तीळचा, थोडा जाडसरच केला होता, खूप जास्त बारीक नाही आणि जाड नाही, तो त्यामध्ये दोन चम्मचच आपल्याला इथं घालून घ्यायचा आहे. आणि भाजलेलं जरी असलं आपण शेंगदाणे आणि तीळ पुन्हा ते आपल्याला तेलामध्ये चांगलं होऊ द्यायचं आहे, म्हणजे खूप छान ग्रेव्ही पण चांगली होते त्याची आणि खायला पण अगदी चविष्ट भाज्या लागतात. म्हणून आपल्याला शेंगदाण्याचा कूट असो का तिळाचा तो पुन्हा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये आपण ज्या भाज्या शिजलेल्या होत्या श्रावणी घेवडा, गाजर आणि कांदा, त्या शिजलेल्या भाज्या ज्या आहेत त्या आपल्याला मसाल्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण मसाला हा त्यामध्ये उतरतो आणि अगदी थोडंसं पाणी त्यामध्ये घालून घ्यायचे. कोमट पाणी घातलेलं आहे मी यामध्ये आणि दोन ते तीन मिनटं चांगलं हा शिजू द्यायचं. खूप जास्त पातळ ग्रेव्ही करायची नाही आपल्याला, मीडियम साईजची ग्रेव्ही करायची. तुम्हाला जर खूप पातळ करायची असली तर तुम्ही करू शकता, पण या भाजीची ख-, खरं सांगू का पातळ ग्रेव्ही चांगली लागत नाही, थोडी मीडियमच करा, म्हणजे थोडी दाटसरच ग्रेव्ही ठेवा. इथं वरतून छान कोथिंबीर घालून घ्यायची, अगदी मीठ थोडंच घालायचं आहे, कारण आधी शिजताना पण मी मीठ घातलं होतं आणि कांदा परतताना पण आपण मीठ घातलं होतं, म्हणून अगदी मीठ आपल्याला बेतातच घालून घ्यायचं आहे. बघितलं ना, फक्त भाज्या शिजवून घ्यायची आपल्याला, नंतर ना फोडणी करून घ्यायची. आता मी जी भाजी आहे त्या साईडला उकळायला ठेवली, तोपर्यंत मी पोळ्या करून घेणार आहे. तर कणिक मळून घेतली बरं तर का ते आपण जेव्हा कणिक मळतो त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची, मग त्याने काय होते पोळ्या खूप छान येतात आणि खरं सांगा मुलांना खूप आवडतात. जेव्हा आपण बाहेर मिक्स भाजी वगैरे बटर रोटी घेतो त्यात मैद्याची रोटी केलेली असते, पण आज आपण मैद्याची रोटी न करता इथं गव्हाच्या पिठाची करणार आहेत. तर साधी नॉर्मल पीठ मळून घेतलेत मी, तुम्ही त्यामध्ये कोथिंबीर मिक्स मिक्स करू शकता, पण मी तसं न करता वरतून लावणार आहे. आता गव्हाची पोळी जी आहे ती आपल्याला लाटून घ्यायची, त्यावर एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे, कोरडं पीठ टाकायचं आहे आणि आलटून पलटून हे फोल्ड करून घ्यायची आणि पुन्हा पीठ लावून आणि दोघी साईडनं बारीक चिरलेली कोथिंबीर त्यावर घालून घ्यायची, म्हणजे त्याने कधी दिसायला पण आपली पोळी चांगली दिसते. बाहेरची जशी बटर रोटी असते सेम त्याच पद्धतीनं आपण इथं गव्हाची रोटी करणार आहोत. म्हणजे मुलांना हॉटेलमध्ये जायची गरजसुद्धा पडणार नाही, सेम टेस्ट आपल्या घरच्या घरी त्यांना येणार आहे. तुम्ही जर अशा पद्धतीनं भाज्या करून दिल्या किंवा पोळ्या करून दिल्या गव्हाच्या पिठा पिठाच्या तर नक्कीच त्यांना आवडतील. आणि सेम हॉटेलमध्ये भेटते ना त्यापेक्षा पण चवीच्या म्हटल्या तरी पण चालतात, कारण गव्हाच्या पिठाचे असतात त्यामुळे चांगल्याच असतात मैद्यापेक्षा. आता दोघी साईडनं आपल्याला तूप लावून भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही हवं असल्यात गोल आकारामध्ये पण जशी पोळी करतो तशी करू शकतात, मी इथं चौकोनी आकारामध्ये केली थोडीफार. आणि थोडंसं तूप लावून बटर लावून तुम्ही भाजू शकतात किंवा तेल तो बटर लावून नसेल घालायचं तुम्ही साधं तेल जरी वापरलं तरी चालतं, तूप वापरायचं नसेल तर. दोघी साईडनं मस्त आलटून पलटून भाजून घ्यायचं आहे, पुन्हा त्यावर थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. मैद्याची रोटी खाण्यापेक्षा गव्हाची पोळी कधीही चांगली असते आणि असं कोथिंबीर वगैरे लावून जर केली तर अजूनच चांगली. तर तुमच्याकडे काळे तीळ जर असेल तर तुम्ही काळे तीळ पण इथं लावू शकता. तर माझ्याकडे आता सध्या तरी नाही येते, त्यामुळे मी म्हणून फक्त इथं कोथिंबीर इथं वापरलेली आहे बारीक चिरून. दोघी साईडनं मस्त आपले खरपूस पोळी भाजून घ्यायची. तोपर्यंत आपली साईडला गॅसवर पण मस्त भाजी शिजल्या गेली. बघितलं ना जास्त ग पातळ पण नाही केली आपण आणि घट्ट नाही, म्हणजे ग्रेव्हीवाली थोडी केली आहे. अशा पद्धतीनं तुम्ही एकदा का नक्की ट्राय करून बघा ही भाजी आणि अशा पोळ्या. आणि मस्त आपली जेवण इथं तयार झालं आहे दुपारचं जेवण. आणि बघू शकता पोळ्या पण अगदी मऊ आणि लुसलुशीत आल्या आहेत आणि भाजी पण एकच नंबर झाली. फक्त कांदा, गोबी आणि श्रावणी घेवडा वापरून ही भाजी मिक्स केलेली आहे. त्यासोबत मसाले भात पण केला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि त्यासोबत बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार सगळ्यांना.